माओ क्रांतीचे चित्र आणि चरित्र. लेखक वि ग कानिटकर. प्रकरण एक. शतकांची समाधी. एक मे एकोणीसशे नऊ. पेकिंग शहराभोवतीची दगडी वेस ओलांडून एक प्रचंड शवयात्रा शहराबाहेर येत होती. शवाभोवती धूप जाळला जात होता. त्याचे मोठाले लोट मागे पुढे रेंगाळत होते. शवयात्रेत सामील झालेल्या जनसंमर्दांच्या पायातून उडालेली धूळ त्यात मिसळत होती. वसंत ऋतूतील सकाळचे ऊन धुपाच्या आणि धुळीच्या लोटांवर प्रकाशाचे फवारे मारत होते. शवगाड्यांच्या आसपास चालणारे बुद्ध भिक्षू मोठ्यानं हेल काढून रडत होते. त्याचाच काय तो आवाज मोठ्यानं होत होता. एकशे वीस मजूर शव अंबारी ओढत होते. चीन देशाचा अखेरचा म्हणण्यासारखा मांचू राजा सम्राट कुआंगसू मरण पावला होता. देशात मांचू राजवटीविषयीचा असंतोष शिगेला पोचलेला होता. परकीयांनी देशात घुसून राजवट खिळखिळी केलेली. बॉक्सर बंडामुळे राजवट बदनाम झालेली आणि आता तर राजाच मेला होता. ही प्रेतयात्रा फक्त एका राजाची नव्हती, सारी राजवटच स्मशानाकडे निघालेली. नंतर गादीवर येणारं पोरटं फक्त चार वर्षांचं होतं. या सम्राटाला आपली चड्डी अजून घालता येत नव्हती आणि त्याला मिसरूड फुटण्यापूर्वीच सिंहासन फुटणार होते. कॅन्टोन, जपान, सिंगापूर, सायगाव या ठिकाणी चीनी क्रांतिकारक दबा धरून होते. सन्यत सेन पॅरिसमध्ये क्रांतीसाठी पैसा जमा करत होता. फक्त दोन वर्षांच्या अवधीत मांचू सिंहासनाला सुरुंग लावणारा भडका उडणार होता. नऊ ऑक्टोबर एकोणीसशे अकरा या दिवशी हँको येथील एका खाजगी कारखान्याच्या आवारात क्रांतीची दुंदुभी ठरणारा पहिला बॉम्बस्फोट झाला, तो केवळ अपघातानं. तिथी ठरली होती आठवड्यानंतर, परंतु एका क्रांतिकारकाच्या लहानशा चुकीनं बॉम्बचा भडका उडाला. मंगल पांडेनं झाडलेल्या गोळीनं अठराशे सत्तावन्नचे फसलेले स्वातंत्र्य समर ठरल्या मुहूर्ताआधीच भडकले, तसंच हे सर्व घडलं. या बॉम्बस्फोटातून निर्माण झालेल्या ज्वाळांनीच बारा फेब्रुवारी एकोणीसशे बारा या दिवशी हजारो वर्षांच्या जुन्या पुराण्या बादशाही परंपरेला भडाग्नी दिला. मांचू राजवटीला जनतेला भडाग्नी द्यावा लागला, कारण मंत्राग्नीने लोक साक्ष शुद्धी स्वीकारण्याची या राजवटीची तयारी नव्हती. हा महान देश आपल्याच इतिहासाच्या आणि परंपरेच्या शृंखलांच्या कैदी होऊन पिचत पडला होता. अखंडपणे बदलत्या जगात जुनाटपणे राहण्याचा चीनी लोकांचा अट्टहास नाही म्हटलं तरी दोन हजार वर्ष चालू राहिला.
किमान चार हजार वर्ष चीनी लोक त्याच भागातून राहत आले आहेत. पाश्चिमात्यांच्या सांस्कृतिक केंद्राचा मध्यबिंदू भूमध्यपूर्वेतून ग्रीस, रोममधून फ्रान्स ओलांडून इंग्लंड मार्गे अटलांटिक महासागर पार करून अमेरिकेपर्यंत गेला याची गंधवार्ताही या देशाला कधी लागली नाही. कारण चीन देशाच्या भौगोलिक सरहद्दीबाहेरच्या घटनांची दखल घेण्याची जरुरी पडू नये अशी भक्कमच आहेत. पश्चिमेकडे डोंगराळ प्रदेश आणि वाळवंटे, उत्तरेकडे प्रदीर्घ लांबलचक माळरानं व गवताळ भाग, दक्षिणेकडे घनदाट जंगलं आणि पूर्वेकडे अमर्याद सागर. या नैसर्गिक चतुस्सीमेत चीनी लोकांचं जीवन हळूहळू आकार घेत गेलेलं आहे. पाश्चिमात्यांनी नौकानयन आत्मसात केले, दूरवरच्या सफरी अंगीकारल्या, भूमध्य समुद्राच्या किनाऱ्यावर वसाहती केल्या. परंतु या कशाचीही चीनी शेतकऱ्याला गरज नव्हती. आपल्या साम्राज्यात ते सुखी होते. या सरहद्दीत चीनी जनतेचे बंदिस्त जीवन पीत नदीपासून ते यांगत्से खोऱ्यापर्यंत व सर्व दक्षिण चीन व्यापून थबकलेलं होतं. निद्रिस्त देश हा स्वतःला कोंडून घेतलेला मानव समूह बाह्य जगाशी संबंध तोडून समाधीस्थ झाल्यासारखा दडलेला होता. खऱ्या अर्थानं ही समाधीच होती, कारण सर्व बाह्य संपर्क टाळलेल्या या लोकांची मानसिक वाढ कौतुकास्पद रीतीनं होत होती. व्यक्तीपेक्षा राष्ट्र मोठे होय हा महत्वाचा मंत्र या लोकांनी पचवला होता आणि उत्तम राज्यकारभार कसा करावा याचा आदर्श त्यांनी
Sample complete. Ready to continue?